गेल्या अनेक वर्षांपासून विविध लढे आणि सत्याग्रहानंतर मंजूर झालेल्या कोल्हापुरातील उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचचे उद्घाटन भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत रविवार दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी मोठ्या शानदार पद्धतीने झाले. या कार्यक्रमात उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आलोक आराधे, सर्किट बेंचचे मुख्य न्यायाधीश मकरंद कर्णिक, न्यायमूर्ती शर्मिला देशमुख, न्यायमूर्ती शिवकुमार दिघे, न्यायमूर्ती संतोष चपळगावकर, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक आमदार, खासदार, वरिष्ठ न्यायाधीश, वकील, पश्चिम महाराष्ट्रातील पाच जिल्ह्यातील वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात कोरेगाव तालुका वकील संघाचे सदस्य व Bar Council of Maharashtra and गोवाचे माजी अध्यक्ष व विद्यमान सदस्य ॲडव्होकेट वसंतराव भोसले, कोरेगाव तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रोहिदास बर्गे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट विशाल सकुंडे, सचिव ॲडव्होकेट राजेश चव्हाण, खजिनदार ॲडव्होकेट महेश गोडसे, तसेच वकील संघाचे ज्येष्ठ सदस्य advocate Suhas Bhandare, advocate R. R. Jadhav, advocate Pradeep Barge, advocate Usha Barge, advocate Deepika Shinde, advocate Smita Barge, advocate Shubhangi Barge, advocate Neeta Ghadge, advocate Shubhangi Bhosale, advocate Apurva Barge, advocate Mansi Kadam, advocate Kshitija Mane, advocate Rajesh Kasar, advocate Santosh Phadtare, advocate Avinash Ghadge, advocate Sachin Bhosale, advocate Sachin Kumbhar, advocate Amit Kadam, advocate Vishal Shirtode, advocate Nitin Kadam, advocate Bhanudas Kenjale, advocate Varadraj Nikam, advocate Ganesh Tikole, advocate Hemant Pisal, advocate Rishikesh Waghdole, तसेच कोरेगाव बार असोसिएशनचे सचिव ॲडव्होकेट गायत्री भूतकर, ॲडव्होकेट प्रतीक्षा साळुंके उपस्थित होते. त्यांच्याबरोबर विजय चव्हाण व ओम गोडसे हे देखील उपस्थित होते. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सामाजिक न्यायाचे प्रणेते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना अभिप्रेत असलेला सामाजिक व आर्थिक न्याय कोल्हापुरात आजपासून सुरू झालेल्या उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचच्या माध्यमातून अभिप्रेत असून त्या दृष्टीने या बेंचचे न्यायाधीश न्यायदानाचे काम करतील असा विश्वास महाराष्ट्राचे सुपुत्र आणि भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी व्यक्त केला.